नमस्कार, मी प्राजक्ता सावंत. lokmatbhaktiच्या शंका समाधान या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. शंका समाधान कार्यक्रमात आपण विविध समस्यांवर चर्चा करून उपाय पद्धतींवर माहिती जाणून घेत असतो. अंकशास्त्र देखील ज्योतिषशास्त्राप्रमाणे एखाद्या व्यक्तीच्या भविष्याबद्दल सांगते. अंकशास्त्र हे कोणत्याही व्यक्तीची जन्मतारीख आणि नाव यावरून त्याचे गुण, दोष, स्वभाव ओळखण्याचे साधन आहे. आणि आज याच अंकशास्त्रावरील तज्ज्ञ आणि आपल्या सगळ्यांना माहीत असलेले नाव म्हणजे सुप्रसिद्ध अंकशास्त्र तज्ज्ञ श्वेता जुमानी. श्वेता जुमानी मॅम यांचं आपल्याला काही वेगळी ओळख करून द्यायची गरज नाही, आपण सगळे त्यांना ओळखतोच. आणि त्यांनी अनेक दिग्गज लोकांना, अनेक दिग्गजांना त्यांनी खूप छान मार्गदर्शन करून अंकशास्त्र ह्याचं महत्त्व सांगितलेलं आहे आणि त्यांनी त्यांच्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारे यश मिळवलं आहे. शाहरुख खान, राकेश रोशन, एकता कपूर, अनिल कपूर, करण जोहर, रोहित शेट्टी, स्वप्नील जोशी, निर्मिती सावंत, वैभव तत्ववादी आणि कमलेश सावंत असे अनेक सेलिब्रिटी आहेत. त्यांनी numerologyची मदत घेऊन श्वेता जुमानी यांचं मार्गदर्शन घेऊन यश मिळवलेलं आहे. आपण समजून घेऊया की आपण जसं ह्या दिग्गजांनी, ज्या सेलिब्रिटींनी एवढं यश मिळवलं आहे, तसंच आपण सामान्य व्यक्ती, कॉमन मॅनसुद्धा त्यांच्या मार्गदर्शनातून आपण यश कसे मिळवू शकतो. तर चला तर समजून घेऊया श्वेता जुमानी मॅमकडून. नमस्कार मॅम, तुमचे lokmatbhaktiमध्ये स्वागत आहे.
Thank you so much.
बऱ्याच लोकांना अंकशास्त्राबद्दल जास्त काही माहिती नसते, तर आपण त्यांच्यासाठी अंकशास्त्र म्हणजे काय ह्याबद्दल काय सांगाल?
सगळं काही तर अंकच आहे. विदाऊट अंक काय होणार? तुम्ही आपल्या आईच्या पोटात येतात त्या दिवशीपासून गिनती सुरू होते.
हो.
1 महिना, 9 महिना. आता पोटामध्ये 9 महिने लागतात. प्लॅनेट्स 9 आहे, नंबर्स पण 9 आहे. आणि सगळ्यात बेस्ट ह्याचं काय आहे माहिती आहे अंकशास्त्राचं, की 3 + 3 6 होते, 4 + 2 पण 6 होते, 1 + 5 पण 6 होते. सो एरर कमी होत आहे. इनफॅक्ट मी ऐकलं आहे की the closest to God is numbers, कारण मिस्टेक करू नाही शकत. कॅल्क्युलेशन्स आपली विमान पण जातात, रॉकेट जातात, एक एक पॉईंट सेकंड 000 पॉईंट सेकंडचं पण इतकं महत्त्व असतो.
हो.
तर नंबर्स आर जस्ट एव्हरीथिंग. 24च तास का असतात, 365 डेजच का असतात, एवढंच टाईम धरती कशाला घेते, सूरज इतकाच टाईम कशाला येच टाईमला येतो, तेच टाईमला जातो, किती everywhere there is numbers. So numbers is everything असं बोललं तरी पण काही नाही आहे.
तर आता मॅम, अंकशास्त्रासाठी आपण मूलांक हा शब्द ऐकलाय आणि भाग्यांक हाही शब्द कधी ऐकला आहे.
हां,
तर नक्की मूलांक काय आणि भाग्यांक काय आणि तो ओळखायचा कसा?
आता तुम्ही लोकांना एकदम सोप्या लँग्वेजमध्ये मी सांगते, फक्त तुम्हाला आपली जन्मतारीख बघायची आहे. सपोजिंग तुम्ही 10 तारीखला जन्मले आहोत, 1 + 0 परत 1 होऊन जातो आहे. 28ला जन्मले आहोत, 2 + 8 परत तुम्ही नंबर 1 आहे. ही पहिली मूलांक, that is a मूल. मग आम्ही पूर्ण बर्थडे टोटल करूया. 10 September 1966, 10 + 9 + 1966, हे सगळ्यांची बेरीज केली तर येतं नंबर 5. तो 5 जे आहे that is your भाग्यांक. अँड मग तिसरा पण नंबर आहे जे सगळ्यांना माहीत नाही आहे, हे दोघी सगळ्यांना माहिती आहे. मग येतोय आपल्या झोडियाक साईनचा स्वामी कोण आहे. आता इकडे मी सांगणार तुम्हाला, मराठी किंवा इंडियन वेदिक ॲस्ट्रॉलॉजीमध्ये आम्ही जन्मपत्री बघतो, तो आम्ही बघतो ॲज मून साईन, आणि झोडियाक साईन्स आम्ही जे इंग्लिश वेस्टर्न फॉलो करतो that is sun sign. तर तिकडे पण मी कन्या आहे इन माय जन्मपत्री and in my English calendar I am Gemini याने मर्क्युरी. अगेन दोघांची स्वामी सेमच आहे. सो तो जे आहे you have to see what you are ruled by. So हे जे मनुष्य आहे 10 September 1966, he is a number 1, परत नंबर 5, परत नंबर 5, because Virgo ला रूल करतोय नंबर 5 मर्क्युरी,
सो वर्गो हे जे आपण सांगतो आहे ते आपल्या झोडियाक साईननुसार.
zodiac sign.
बरोबर.
सो तुम्हाला सपोजिंग तुम्ही मेष राशीचे आहोत and you are born in April, तर तुमची 9 नंबर पण तुम्हाला रूल करेल. तर आम्ही सगळे हे जो मनुष्य आहे he is made of 3 numbers, मूलांक, भाग्यांक आणि कोणती राशी तुम्हाला रूल करते त्या राशीचा स्वामी कोण आहे, त्याचे नंबर काय आहे.
अच्छा.
सो हे 3 नंबर तुम्हाला बनवतात. एक्झॅक्टली हे 3 नंबरचे क्वालिटी तुमच्यामध्ये जन्मापासून असते. Got it? म्हणून तुम्हाला एवढे वेगवेगळे वेगवेगळे सगळं सेम आहे. नाक आम्ही कोणा दोन लोकांची नाक पण सेम नाही आहे. तसंच नंबर्स एवढे सारे आहे तरी पण फक्त 9 आहे.
हां. सो सिम्पल सांगायचं झालं तर समज 15 ज्याची डेट ऑफ बर्थ आहे त्याचा मूलांक येणार 6.
हां, तो 6 नंबर. येस.
म्हणजे आपल्याला डेट ऑफ बर्थ, जी काही आपली डेट ऑफ बर्थ आहे, फक्त डेट कन्सिडर करायची, ते आहे आपलं मूलांक.
हो.
जसं आपल्याला मॅडमने सांगितलं आहे की मूलांक म्हणजे डेट, फक्त डेट, आणि भाग्यांक म्हणजे आपली डेट ऑफ बर्थ, मंथ आणि इयर या सगळ्यांची जी बेरीज केल्यानंतर जी काही टोटल येते ती तो नंबर म्हणजे आहे आपल्या भाग्यांक. तर मॅडम, ज्योतिषशास्त्राबद्दल बऱ्याच लोकांना माहिती आहे. आता आपण numerology बोलतो आहे, तर नक्की ज्योतिषशास्त्र आणि अंकशास्त्र म्हणजे numerology ह्याच्यामध्ये काही फरक आहे?
ज्योतिषशास्त्र आणि हे ऑलमोस्ट सेम आहे.
अच्छा.
9च ग्रह आहे, 9च नंबर आहे, दुसरं काही नाही आहे.
पण आम्ही जरा सोपा तुम्हाला सांगतो. तिकडे काय 10-15 मिनटात स्टार्स चेंज होत राहतात. इकडे जो तुम्ही 1 तारखेला जन्मले आहोत किंवा 10ला जन्मले आहोत, you are the same individual. And हे आम्ही आजकाल तिथी हिशोबाने कोण बर्थडे मनवतो? नाही, आम्ही सगळे इंग्लिश कॅलेंडरमध्येच मनवतो.
कॅलेंडर.
And the best thing is की तो एक एक्सरे रिपोर्ट आहे. माझ्याकडे पण माझी जन्मपत्री आहे. कधी साडेसाती येते, कधी काय. आता तर माझी शनीची महादशा चालू आहे. So whatever is happening ते आहे, तिकडे आहे. बट numerology तुम्हाला रेमेडीज देतात. दोघांमध्ये सगळ्या मोठा फरक हे आहे की तो समजा तुम्ही एक एक्सरे रिपोर्ट आहे, पण मग एक्सरे रिपोर्ट बघून आम्ही काय बघतो, अरे बाबा फ्रॅक्चर हो गया है, चलो क्या करना है next, go to the doctor. मग तो डॉक्टर जे सांगतो ते आम्ही औषध घेतो. एक्झॅक्टली सेम फरक आहे. numerology मध्ये भरपूर रेमेडीज आहे. सिम्बामध्ये डबल एम टाकून द्या, जिओ चांगल्या नंबरवर आहे त्याचं हे कलर करून घ्या. हे सगळे आम्ही रेमेडीज देतो आणि तुमच्यासमोर सगळं रिझल्ट आहे. ॲस्ट्रोलॉजीमध्ये वर्ड सांगतात, ह्या वर्डनी तुम्ही नाव ठेवा. आम्ही पूर्ण नावाची बेरीज बघतो. दर नंबरला A to Z वेगवेगळे अल्फाबेट्स, दर अल्फाबेटला एक कोड नंबर असतो. So A is 1, B is 2, but Z 26 नाही आहे. हां, खूप लोक असं काउंट करतात की Z 26 आहे. सो एक कोड नंबर असतो. सो आम्ही काय करतो, आणि हे फक्त माझ्या पप्पांनी केलं आहे. जे लोकांनी numerology ची पुस्तकं लिहिलेली आहे, खूप पुराणे लोकं, त्यांना पण स्ट्राईक नाही झालं की क्योंकि सास भी कभी बहू थी में एक ओ टाकून काय होणार आहे. ते पुस्तकांमध्ये पण नाही लिहिलेलं आहे. माझ्या पप्पांनी एवढं सारं रिसर्च केली आणि स्पेलिंग चेंजेस हे फक्त माझ्या पप्पांनी स्टार्ट केली विथ कहो ना प्यार है. नामध्ये 2 ए टाकले, प्यारमध्ये 2 ए टाकले. आजपर्यंत एकता कपूर आम्हाला विचारून शिवाय काही करत नाही. आता ह्या वर्षी आमच्यासाठी एमी पण घेऊन आली. सो मच पॉवर तुमची स्पेलिंगमध्ये असते.
नाही, तुम्ही आता जसं विषय काढलात तर आपल्याला बन्सीलाल जुमानी सरांनी हे numerology जगामध्ये एवढं प्रसिद्ध केलं. तुमचे भाऊ संजय जुमानी आणि आता तुम्ही बऱ्याच एवढ्या फेमस लोकांना त्यांना थोडंसं numerology चं गायडन्स देऊन त्यांचा आयुष्यामध्ये यश खूप मोठ्या प्रमाणात यश मिळवून दिलं. आणि तसंच तुम्ही बाकी लोकांनाही आपल्या व्हिडिओमार्फत मार्गदर्शन करतच असतात. त्याबद्दल आम्ही खरंच तुमचे सगळ्यांचे आभारी आहोत.
Not only video, आमचे डे टू डे क्लायंट्सच कॉमन मनुष्य आहे.
हो.
तुम्हाला माहिती आहे, Lokmat was the first paper ज्याच्यात मी लिहिलं 2004मध्ये And that is how my career established की ओके, अंकशास्त्र तज्ज्ञ आहे, पेपरमध्ये लिहिते.
हां.
So I never forget Lokmat. तुम्ही सांगितलं यायचं, मी एकदम टाईम नव्हतं तरी पण आली, because Lokmat मी कधी नाही सांगू शकत नाही. So not only that, we are only dealing with common people. 85% आमचे क्लायंट कॉमन मनुष्य आहे. नो डाऊट सगळे मोठे मोठे लोक आमचे क्लायंट आहेत, पण कॉमन मनुष्यच आम्ही डे टू डे लाईफमध्ये टॅकल करतो आणि ते कॉमन मनुष्याला अनकॉमन करतो. फॉर एक्झाम्पल, नेहमी सांगते, आमचे फेवरेट संजय गोडावतजी, महाराष्ट्रामध्ये दर मनुष्याला त्यांचं नाव माहिती आहे की 2-3 बिझनेसेस होते. Today he is one of the Ambani of Maharashtra.
Right. Ma'am, आपल्याला समजतं आहे तुमच्या मार्गदर्शनातून की अंकशास्त्र आपल्याला कसं महत्त्वाचं आहे आयुष्यात, पण नक्की त्याचा उपयोग आपल्या आयुष्यात कसा करून घेता येतो?
फक्त ABCD magically इकडनं तिकडे उचलून घालावी लागते अँड you see some गजब हॅपनिंग. एकदम लाईफ गजब होऊन जाते. गोलमालचं पुढे घातलं, गोलमाल अगेन हे एक शब्द आम्ही सांगितलं आणि कुठे गेले. 10th स्टँडर्डपर्यंत एक मुलगा 40% आणायचं. 10वीत माझ्याकडे आलं, स्पेलिंग चेंजेस केली, स्पेलिंगमध्ये ABCD इकडे तिकडे काहीतरी आम्ही करतो जादू, ते केलं अँड he got 86%. आणि मग पेढा तर घेऊन आला आणि मग म्हणतो आहे की मॅम मेरे को ना इंजिनिअरिंग करना है. मी टपली मारली, म्हणजे तेरे पास कोई दिमाग नहीं है इंजिनिअरिंग करने का, तू फक्त लकमुळे पास झालेला आहे. सो आजकाल हे कलयुग आहे, शुक्राचा समय आहे. शुक्र is a main planet and शुक्राचाच राज आहे कलयुगमध्ये. तो सगळ्यांना सगळं काही इझी पाहिजे, लवकर पाहिजे, थांबायचं पेशन्स नाही आहे.
करेक्ट.
सो एक सिम्पल एक्झाम्पल बघा, एकता कपूर आमच्याकडे आली तेव्हा त्यांच्याकडे फक्त हम पांच एक मोठा प्रोजेक्ट केलं होतं त्यांनी. त्याच्यानंतर माझ्या पप्पांकडे आली, एक एक TV सिरियलपासून आजपर्यंत हे एवढे वर्ष झाले, देवाच्या कृपाने तुम्ही कधी बघितलं नाही, ऐकलं नाही anything wrong with Ekta Kapoor. पण काही लोक शाहरुख खानसारखे पहिले झिरो होत आहेत आणि मग ते वाटते की यार अभी कुछ numerology फॉलो करते हैं, पठाणमध्ये AA टाकतायत, तिरुपती जात आहेत, वैष्णोदेवी जात आहेत, थोडासा कमी केलं आहे, ब्लॅक घालायला बंद तर नाही केलं आहे पण कमी केलं आहे, ब्लू ब्लू घालतो आहे. लुटपुट गयाचं फर्स्ट ब्लू कुर्तामध्येच तो फर्स्ट शॉट आपल्याला दिसलं.
अच्छा.
सो काही लोक शाहरुख खानसारखं लेट आमच्याकडे येत आहेत, काही एकता कपूरसारखं एकदम सुरूमध्येच येत आहेत.
मग मॅम, आता मला सांगा की एक्झॅक्टली कुठल्या एजमध्ये किंवा आयुष्याच्या कुठल्या टप्प्यात आपण numerologyची मदत घेऊ शकतो किंवा घ्यायला पाहिजे रादर?
तुम्हाला माहिती आहे, फॉरेन कंट्री स्पेशली अमेरिकामध्ये बेबी ड्यू असते And within the child is born, त्याचं तिकडे तर सेक्स सांगतायत की मुलगा आहे की मुलगी आहे. सो आईवडिलांना पहिलेच माहीत असतो, त्यांना सांगून ठेवतायत, जसे बच्चा होगा बर्थ सर्टिफिकेट बनणार आहे तर तुम्ही आम्हाला पहिलेच नाव सांगा. अँड लिटरली बाळ व्हायचं 10 दिवस आधी लोक आमच्याकडनं नाव घेत आहेत, even before the child is born. इकडे I will say at least new born बेबीसाठी तर लगेच यायचं. मी 38मध्ये आपली स्पेलिंग चेंज केली, माझ्या पप्पांनी 60th इयरमध्ये आपली स्पेलिंग चेंज केली, अजय देवगणनी आता स्पेलिंग चेंज केली. आणि तुम्ही बघितलं पण नाही, देवगणमधून गपचूप एक ए काढलं आणि त्याच्यानंतर धगाधक धगाधक 100 कोटीमध्ये ते पोचले. सो स्पेलिंग चेंजेस करणं at any given time is good. एक 58 इयर्समध्ये आले अंकल माझ्याकडे, आता मी 58 झाली त्यांना अंकल बोलते. He was retiring, अभी मेरे को कुछ अपना करना है, that's why he came to me. And मी त्यांना सांगितलं, तुम्ही खूप रॉंग टाईमला माझ्याकडे आले होत, रिटायरमेंट एजला तुम्ही माझ्याकडे आले होत, पण इकडे येऊन काय रिटायरमेंट भेटणार नाही तुम्हाला. अँड लिटरली 4 वर्षात ते ऑडी कार माझ्याकडे घेऊन आले आणि सांगितलं, श्वेताजी आपने क्या कमाल किया है, ये देखो मैंने अभी ऑडी खरीदी है. So he was a government servant, fixed salary. आता स्वतःचं बिझनेस, ऑडी आणि पूर्ण लाईफ चेंज. एक कॅन्सर पेशंट माझ्याकडे आले होते, पूर्ण हातात गुठली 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 एवढे मोठे. 6 महिन्यात परत आले. अच्छा श्वेता जी बताओ बिजनेस क्या करूँ? ऐसा अंकल वो कैसा है आपका सब? वो सब ठीक है ठीक है, अभी मैं क्योर हो गया, मेरे को कुछ प्रॉब्लम नहीं है, अभी मेरे को बिजनेस स्टार्ट करना है, बहुत टाइम खा लिया कैंसर ने मेरा. ऐसे ना मिठाई लाए हो ना कुछ, डायरेक्ट आता बिझनेस करायचा आहे, cancer patient. So kidney patient, एक डॉक्टर होते किडनी पेशंट, आणि त्यांचं स्पेलिंग चेंज, डॉक्टर स्वतः स्वतः डॉक्टर, स्वतःची किडनी एक खराब, 6 महिन्यात परत आले लुकिंग एकदम व्हेरी यंग, मुलाला घेऊन आले की माझी किडनी ॲटलिस्ट दुसरीवाली खराब तर होत नाही आहे, ती जरा चांगली आता चालते. सो एक किडनीवर पण इन्सान चांगलं जगू शकतो आणि got his son for his consultation. तर जितकं लवकर तुम्ही या, don't weight की माझं किडनी खराब झालं, कॅन्सर आलं मग आमची आठवण करू नका, फेल झालं तेव्हा येऊ नका, सगळं सगळं चांगलं आहे तेव्हाच यायचं.
बरोबर. आपण अंकशास्त्राच्या मदतीने जे काही आपण बदल करू स्पेलिंगमध्ये किंवा अंकशास्त्राच्या मदतीने जे काही उपाययोजना करू, त्यानुसार ते केल्यानंतर असं काही असतं का की त्याचा काही कालावधी आहे का की ह्या कालावधीपर्यंत? कारण आपण हेही म्हणालो की अंकशास्त्र आणि आपले प्लॅनेट्स, आपले जे सायन्स आहेत, तर जसे आपले प्लॅनेट्सचे काही चेंजेस होतात तसं आपल्या अंकशास्त्राच्या ज्या काही रेमेडीज आपण केल्या आहेत, काही बदल केले आहेत, त्याच्यातही बदल होण्याची शक्यता असते का? आणि मग त्या समज होत असेल त्यावेळी काय करावे?
तुम्हाला परत आमची आठवण फक्त तेव्हा येणार जेव्हा आम्ही दिलेली तुम्ही रेमेडीज फॉलो करणार नाही. आम्ही फक्त स्पेलिंग चेंज देऊन सोडून नाही देत तुम्हाला, 4-5 कामं देतो. ते कामं तुम्हाला आयुष्यभर करायचं आहे. जसं फिटनेससाठी रोज एक्सरसाइज करायचं आहे, टूथब्रश करायचं आहे, आंघोळ करायची आहे, किती थंडी असू दे तरी पण आंघोळ सकाळी सकाळी उठून केलीच पाहिजे, सगळ्यांना माहिती आहे. सो तसं आम्ही 4-5 तुम्हाला कामं देतो. ते कामं एक कवच बनवतात तुमच्या आसपास. तर तिकडे तुमचे जन्मपत्रीमध्ये साडेसत्ती होऊ दे की काही होऊ दे, तुम्ही केलेले रेमेडीज प्रॉब्लेम इथपर्यंत घेऊन येतात. असं नाही आहे की मला काही प्रॉब्लेम होत नाही, मला पण प्रॉब्लेम्स होतात, सगळ्यांना प्रॉब्लेम्स होतात, पण त्याचं इम्पॅक्ट पहिलेसारखं नाही होणार. कलर्स आम्ही सांगतो, तुम्हाला लकी नंबर्स देतो, लकी खडा देतो, तुमच्या नावाची स्पेलिंग कसं चेंज करायची आहे, कुठे चेंज करायची आहे, ते सगळं आम्ही तुम्हाला सांगतो. And that is you have to keep doing every day.
Ma'am, पण नाव चेंज करणं हे थोडं अवघडच ऐकायला वाटतंय, कारण आपले डॉक्युमेंट्सही चेंज करावे लागतात.
Bank, passport, PAN card, हां, ते थोडं अवघड आहे. दर गोष्टी जरा त्रासदायक असतेच, पण तुम्ही लोक आत्ता जे त्रासमध्ये आहो त्याच्यापेक्षा खूप कमी त्रासमध्ये स्पेलिंग चेंज होते. आणि माझे क्लायंट्स म्हणतात, मॅडम कुछ करने के लिए ही नाही है, लाईफ एवढी सोपी झाली आहे की मी जाऊन प्रॉब्लेम कोणता सॉल्व्ह करू, असं लोकांनी मला सांगितलं आहे, माझ्या क्लायंट्सनी मला सांगितलं आहे. सो हे सगळं जर तुमच्या लाईफमध्ये तुम्हाला पाहिजे सुख, समाधान, मेंटल पीस, मी सांगते तुम्हाला प्राजक्ता, पैसे तर आमचे क्लायंट्स खूप कमवतात आणि तुम्ही खूप लोकांना बघितलं पण असेल जे आमच्याकडे येऊन रोडमधून रोडपती टू करोडपती हे एवढे सारे लोक झाले आहेत, एवढे सारे लोक झाले आहेत अनगिनत. पण मेंटल पीस पहिले येते. 1-1.5 महिन्यात जेव्हा तुम्ही आमचे रेमेडीज फॉलो करता, सगळ्यात पहिले माइंड पीसफुल होतो आहे. आणि ज्याचं माइंड पीसफुल आहे त्याला बाहेरचं कोणती गोष्टी कधी त्रास देऊ शकणार नाही. So bank, passport, PAN card सगळ्या ठिकाणी चेंज करावाच लागतो आहे. जसं मॅरिड विमेन आफ्टर मॅरेज हजबंडचं सरनेम घेत आहेत तर डॉक्युमेंट्स चेंज करतायत. AR Rahman Hindu होते, मजहब चेंज केलं, डॉक्युमेंट्स चेंज झाले. कोणत्या मोठी गोष्ट नाही आहे, थोडासा त्रास होतो आहे but not very difficult.
अंकशास्त्राच्या मदतीने आपण वैवाहिक जीवनामध्ये जे काही समस्या येतात त्यावर काही मदत घेऊ शकतो का?
ॲक्च्युली लिटरली तुम्ही एव्हरी ॲस्पेक्टमध्ये मदत घेऊ शकता. सगळ्यात पहिली असतो की जसं तुम्ही लोक जन्मपत्री बघून लग्न करतात, आम्ही सांगतो नंबर्स बघून, डेट्स बघून पण करा, कारण कम्पॅटेबल आणि इनकम्पॅटेबल नंबर्स असतात. सो it makes sense की तुम्ही janm tarikh पण बघा. पण तुम्ही जितके लोकांचं लग्न झालेलं आहे तुम्ही ऐकू नका, कारण ते झालेलं आहे. आता जे लोकांचं लग्न नाही झालेलं आहे आम्ही त्यांना टिप्स देऊ शकतो.
जसं की?
फॅमिली ऑफ नंबर्स असतात. तुम्ही पण बघितलं असेल, कोणाबरोबर तुमची एकदम मित्रता एकदम इन्स्टंटली, जसं आपण दोघी पहिल्यांदा बोललो, इतका वेळ आम्ही फोनवर बोलत होतो. So you feel that connect somewhere.
Connect.
कधी कधी इतके वर्षापासून आम्ही कोणाला ओळखतो, असं वाटतं हे काय आहे, like that we don't understand that person, because numbers खूप महत्त्वाचे आहेत. जर तुमचं बर्थडेट 1 आहे तर तुम्हाला बेस्ट कॉम्बिनेशन 2 अँड 7 आहे. जर तुमचं बर्थडे 2 आहे, तुमचं बेस्ट आहे 1, 2, 6 अँड 7. 3 नंबर, आता 3, 6, 9 हे ग्रुप आहे. 3, 6, 9 एकमेकांबरोबर लाँग ड्युरेशनपर्यंत चालतं आहे, पण तिकडे पण भांडण होताच आहे. असं नाही आहे की भांडणं नाही होणार, but what is the meaning of compatibility, की भांडणं होऊनसुद्धा we are again together, divorce होत नाही तसं. सो 3, 6, 9 हे ग्रुप आहे. 4, 4साठी 1, 2, 6, 7 सगळ्यात बेस्ट. 5 नंबरला मी नेहमी म्हणते जोकर. जोकर पत्ता कुठे पण तुम्ही फिक्स करू शकतात. 5 नंबरचे लोक फ्लेक्सिबल मस्त असतात and they can actually gel with everybody.
फ्लेक्झिबल.
Sir त्यांना काही प्रॉब्लेम नाही आहे एनी नंबरशी, फक्त 9 थोडं अवॉइड केलं की बरं आहे. 6 नंबरच्या लोकांना अगेन 3, 6 अँड 2. 9 पण तुमचाच नंबर आहे, पण you can avoid if possible. 7 नंबरच्या लोकांसाठी असतो 1, 2, 6 अँड 7. 8 नंबरच्या लोकांना सगळ्यात पहिले तर लेट लग्न केलं पाहिजे and make sure partner is of a good birth date like 1, 3, 5, 6. 8 नंबरच्या व्यक्तींना लग्न लवकर सूट करत नाही. मोठे एक्झाम्पल आमचे प्रधानमंत्री. सो लग्न सूट केलं नाही, त्यामुळे 17 ऑगस्ट आहे त्यांचं बर्थडे. सो लग्न नाही सूट केलं म्हणून he is where he is today. So 1, 3, 5, 6 तरी पण तुमच्यासाठी चांगले आहेत. 9 नंबरला फक्त 3 and 6. 9 number active number असतो. सलमान खान, ब्रूस ली, जॅकी चॅन, खल्ली. सो त्यांच्यासाठी partnership again is very difficult. So only 3 किंवा 6. तर आता जर तुमचं लग्न झालं आहे आणि तुमचं कम्पॅटेबल नाही आहे पार्टनर, मग तुम्ही common colour blue, white, yellow, पडदे, बेडशीट्स हे सगळं लावा. I believe a lot in vastushastra also. Sleeping position कपल्सची head south, feet north पाहिजे. भांडणं कमी होणार. नाही होणार असं नाही, आम्ही पण भांडणं करून करून 35 वर्ष झाले मला पण हजबंड बरोबर. So that is a part of life, but आमचे कम्पॅटेबल नंबर्स आहे, that's why अभी तक चल गया. सो ब्लू कलरचे तुम्ही कॉमन वस्तू जे घरामध्ये यूज करता आहोत, एक साईडमध्ये थोडासा शो पीस ठेवलेला आहे ब्लू कलरचं, पडदे, चादर, common things in the house, जास्तीत जास्त ब्लूच का?
Because नीली छत्री के नीचे देवाने आम्ही सगळ्यांना ठेवलं आहे. सो चाहे तुमचं कास्ट कोणतेही असू दे, रिलिजन काही असू दे, तुम्ही ब्लू छत्रीचे नीचे आहेत. So this is the most beautiful colour with white and yellow. तर हे कॉमन वस्तू यूज करा. आणि मोस्ट इम्पॉर्टंट नंबर 24, ते तुम्ही बेडरूमच्या साऊथ वॉलवर लावा तर भांडणं कमी होणार. तर खूप घरांमध्ये मी मरून पडदा खूप बघितलं आहे. लोक मरून पडदा लावतात because जरा लवकर घाण होत नाही. डार्क कलर्स यूज करतात, ब्लॅक हे जरा अशुभ कलर्स असतात. काळा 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 तुम्ही वापरलं तर काळाच येणार ना. तुम्हाला काळा कौवा आवडत नाही, यमराज काळे आवडत नाही, त्याची काळी म्हैस आवडत नाही, शनी भगवान ब्लॅक कलर तुम्हाला आवडत नाही, तेरा मैं मुँह काला कर दूंगा कोणी सांगितलं तर तुम्हाला आवडणार? ब्लॅक होल, ब्लॅक मनी हे खूप लोकांना आवडतो. बाकी black colour is not considered good. तर जितका कमी तुम्ही वापरलं काळा रंग तेवढं तुमच्यासाठी चांगलं आहे. अँड तुम्ही आमच्या हिंदू कल्चरमध्ये बघणार तर तुम्ही आपल्या आजी आजोबाला आठवण करा, गावात तुम्ही कधी बघितलं काळी साडी नेसून तुमची आजी बसलेली आहे?
नाही.
आजोबा काळे कपडे, काळी टोपी?
नाही. नाही, नाही.
नाही. आजकाल हे लोक वेस्टर्न कल्चर फॉलो करतात, मुलं आपले ब्लॅक घालतात आणि वेस्टर्नसारखंच खाली जातात. त्या लोकांची कंट्री आज कुठे आहे, पण आमची कंट्री बघा अजून touchwood by the grace of God आम्ही थोडा फ्लोट करतो. कारण इकडे आई वडिलांचं प्रेम, संत महात्मा, हे करा हे नको करा, किती सुपरस्टिशियस आहे आपल्या कल्चरमध्ये.
बरोबर.
पण ते सुपरस्टिशियस जन्मपत्री बघून लग्न करायचं ते पण एक किती महत्त्वाची गोष्ट आहे. इकडे डिवोर्सेस कमी होतात compared to western science, compared to western countries.
बरोबर.
So हे सगळे गोष्टीमध्ये खूप महत्त्व असतं. छोट्या छोट्या आम्ही काळा नाही वापरलं तर काय होणार आहे आयुष्यात?
हां, मग आपल्याला मरून आणि काळा रंग थोडा अवॉइड करायचा आहे.
Yes, all family of red पण, कारण बघा रेडमध्ये एक चुटकी सिंदूर तेवढंच रेड पाहिजे ना, त्याच्यापेक्षा जास्त रेड नको आहे, कारण तो एनर्जी वाढते. विजय माल्याचं प्लेन किती मस्त किंगफिशर लॉन्च झालं, सगळे beautiful air hostesses red red red, आणि त्यांनी लोगो टाकलं असं किंगफिशर खाली बघतोय, तर त्यांची बिअर चालली because Kingfisher bird is connected to water, तर बिअर अजून चालते, पण प्लेन बुडला because full red होतं अँड तुमचं बर्ड खाली बघतोय, तर तुमचं प्लेनवरती कसं जाणार? तर तुम्ही लोगो काय ठेवतात खूप इम्पॉर्टंट, कंपनीची नावाची स्पेलिंग काय आहे खूप इम्पॉर्टंट. इकडे मला आठवण आली, शाहरुख खानचं रेड चिलीज डोक्यावर होतं, रेड चिली बाहेर काढली आणि आज कुठे गेली त्यांची 1000 क्रोर्सची दोन मूवीज आता केली आहे त्यांनी.
हो.
पठाणमध्ये डबल ए घालून रेड चिलीज. डोक्यावर तुम्ही लोगो ठेवणार तर कंपनी बुडणारच. सो लोगो कुठे प्लेस करायचं आहे, कोणते कलरचं करायचं आहे, हे सगळी छोटी छोटी गोष्ट makes you a big man.
तुम्ही आम्हाला आज खूप छान मार्गदर्शन केलं मॅम. numerology हा विषय सगळ्यांना ऐकून आहे, पण तो कॉमन मॅनला जरा कसा अजून सोप्या पद्धतीने समजेल हे तुम्ही खूप छान समजवलं, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
Thank you for having me here. Thank you, Prajakta.
आज श्वेता जुमानी यांच्याकडून तुम्हाला तुमच्या जन्मतारीखेची सिक्रेट कळाली असेल, तुमची लकी नंबरची गंमत कळाली असेल. तुम्हाला 5 नंबरची गंमत माहीत आहे का? आता फक्त 5 रुपयात तुम्हाला मिळणार आहे G2, जो तुम्हाला देतो दुगनी गुडनेस.